राहता तालुक्यात गेल्या 21 वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. IFB कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. Mobile number 9762752222, 9142240240. Ahilyanagar जिल्ह्यातील राहता तालुक्यात 2 दिवसांपूर्वी झालेल्या मुसळधार पावसानं शेतीचं मोठं आणि गंभीर नुकसान केलं. अवघ्या 12 तासात सुमारे 200 मिलीमीटर म्हणजेच 8 इंचांहून अधिक विक्रमी पाऊस झाल्यानं तालुक्यात ढगसदृश्य स्थिती निर्माण झाली होती. या अतिवृष्टीमुळे नदी, नाले, ओढे तुडुंब भरून वाहत होते आणि शेतात अक्षरशः तलावासारखी परिस्थिती निर्माण झाली. या मुसळधार पावसाचा आणि वाऱ्याचा सर्वाधिक फटका शेतकऱ्यांच्या पिकांना बसला. काढणीच्या अवस्थेत असलेले शेकडो हेक्टरवरील सोयाबीनचं पीक पूर्णपणे या पाण्यात बुडालंय. हाताशी आलेलं पीक पाण्यात गेल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. सोसाट्याच्या वाऱ्यामुळे ऊसाच्या शेतीचं मोठं नुकसान झालंय. उभी पिकं आडवी पडली आहेत. सोयाबीन सोबतच कांदा, मका आणि झेंडू यासारख्या पिकांचे मोठं नुकसान झालंय. शेतीसोबतच दूध उत्पादकांचे मोठं नुकसान झालंय. जनावरांचा चारा पूर्णपणे पाण्यात वाहून गेला किंवा खराब झाला, ज्यामुळे पशुधन संकटात आलंय. राहता तालुक्यात अनेक ठिकाणी 100 ते 150 मिलीमीटरहून अधिक पावसाची नोंद झाली. यामुळे सुमारे 100% नुकसानीचा अंदाज स्थानिक शेतकरी वर्तवत आहेत. या गंभीर नुकसानीमुळे शेतकरी हवालदिल झालेत. विशेषतः दहेगाव परिसरातील शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे तात्काळ आणि सरसकट पंचनामे करण्याची मागणी केली. लवकरात लवकर पंचनामे करून दिवाळीपूर्वी शासनाने मदत जाहीर करावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. या अतिवृष्टीमुळे राहता तालुक्यातील जनजीवन विस्कळीत झालंय. अनेक घरांमध्ये पाणी शिरलंय, तसेच काही ठिकाणी गोठ्यांचंही नुकसान झालंय.
जो 12 तास पाऊस झाला त्या 12 तासाच्या पावसामध्ये 200 मिलीमीटर हा पाऊस झाला. 8 इंच पावसाने होत्याचं नव्हतं या ठिकाणी झालं. आपण आहोत तालुक्यातील दहीगाव या ठिकाणी. दहीगाव कोरड्याच्या शिवारात आपण आहोत. आपण जर बघितलं तर या ठिकाणी वावराचे वावर पूर्ण प्लॉट या ठिकाणी सोयाबीनचे पूर्ण पाण्याखाली गेलेत. अनेक शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. शेकडो हेक्टर शेती या ठिकाणी पाण्याखाली गेल्यानं शेतकरी आता अडचणीत आला आहे. त्याला मदत करण्याची खरंच शासनाची गरज आहे. या ठिकाणी काही शेतकरी आपण त्यांच्याशी बोलणार आहोत.
मी भगवानराव डांगे, दहेगाव. आमच्या गावामध्ये एवढं मोठं नुकसान झालं की आमचे संपूर्ण गोठे पाण्याखाली आहेत. ऊसाचं पूर्ण सपाटीकरण झालेलं आहे. डाळिंब, पेरूच्या बागा पूर्ण उद्ध्वस्त झाल्या आहे आणि जे 250-300 हेक्टरवर सोयाबीनची लागवड झालेली आहे ही सुद्धा पूर्ण पाण्याखाली आहे. अति मोठं नुकसान आमच्या या दहेगावमध्ये झालेलं आहे. तरी शासनाने आम्हाला जास्तीत जास्त भरीव असे निधी द्यावा. आम्हाला कालच सौ शालिनीताई विखेंचा फोन आला, त्यांनी चौकशी केली आणि त्यांनासुद्धा आम्ही संपूर्ण माहिती दिलेली आहे. प्रत्येक वर्षीच हे नुकसान होते. रस्त्याच्या कडेला जे साईड गटर आहे हे साईड गटरसुद्धा शासनाने ते व्यवस्थित जर नाळ्या टाकून करून दिला तर लोकांचे नुकसान होणार नाही. असे विविध नुकसानी शासनाने त्याची जबाबदारी घेऊन आम्हाला योग्य ती मदत करावी. 3 घटना आमच्या गावात झालेल्या आहे. रवींद्र संपत डांगे यांचा पूर्ण गोठा पाण्यामध्ये गेला असता आमच्या तरुणांनी रात्री 4 वाजता, पहाटे 4 वाजता जाऊन त्या गायावरती काढल्या. दुसरं एक कुरणाचा जो मळा आहे त्या तिथं मनसुख डांगे, पेनसुख डांगे यांच्या मळ्यामध्ये चारी बाजूना पावसानं वेढा घातलेला आहे. तर त्या ठिकाणी त्वरित पूल बांधून त्यांना रस्ता करून द्यावा अशी माझी शासनाला विनंती राहील.
येथील नागरिक असून माझ्या गावामध्ये भरपूर नुकसान झालेली आहे. सोयाबीनची नुकसान झाली, ऊसाच्या नुकसान झाल्या, डाळिंबाच्या बागा, द्राक्षाच्या बागा व असे मोठे मोठे नुकसान झाले. आजही शेतीत पाणी आहे. काहींचे गोठे वाहून गेले, काहींचे जनावरं वाहून गेले, अतोनात नुकसान झालेले. तरी शासनानं आमचा याचा विचार करून आम्हाला भरीव मदत द्यावी अशी विनंती करतो.
दहेगाव येथील नागरिक आहे. आपण जिथं उभे राहिलो तिथं आपण पाहत आहोत सगळ्या शेतामध्ये प्रचंड पाणी साचलेलं आहे. सोयाबीन पाणी खाली गेलेलं आहे. मग 15-20 वर्षामध्ये असा पाऊस मी पाहिला नाही, असा प्रचंड पाऊस झालेला आहे. शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. ऊसाचं पूर्ण क्षेत्र <clears throat> हे आपण समोर बघतोय, ऊस सगळा खाली पडलेला आहे आणि रस्त्याच्या कडाला जे रस्ता उंच आहे आणि शेतं खाली आहे, रस्त्याच्या कडाला साईड गटर काढावी आणि शेतकऱ्यांनी थोडीशी जर त्याला मदत केली, समजूतदारपणा दाखवला तर हा पाण्याचा प्रश्न मिटण्यासारखा आहे. तरी शासनानं याच्याकडे लक्ष देऊन शेतकरी आणि शासनाने समन्वय साधून याच्यावर मार्ग काढावा अशी माझी विनंती आहे.
आमच्या इथं दरवर्षी पाणी साचत असतं. इथं सोयाबीनची आता बघा तुम्ही, सोयाबीनची इथं नुकसान झालेली आहे, सगळी पाण्याखाली सोयाबीन आहे. शासनाने याच्यावर काहीतरी निर्णय घ्यावा, आम्हाला मदत करावी.
आमच्या दहेगावामध्ये <clears throat> एवढा पाऊस झाला तर त्या पावसाला माप नाही, अतिवृष्टी झाली, ढग फुटी झाली थोडक्यात. आणि एकाही माणसाचं एकही पीक, फळबागा असो, ऊस असो, सोयाबीन असो, कपाशी असो, जनावर असो, आमच्या <clears throat> भगवानरावनी तर रात्री त्या गाया बाहेर काढल्या असं आम्ही ऐकलंय, पण ते ऐकलं ते बी खरं आहे. नाही तर त्या माणसाच्या, त्या रवींद्राच्या गाया अक्षरशः वाहून गेल्या असत्या नदीमध्ये. तर त्याच्यामुळं सरकारने आम्हाला जास्तीत जास्त पंजाबसारखं, जसं पंजाब सरकारनं कुठल्याही केंद्राची मदत न घेता हेक्टरी 50,000 रुपये दिले, तसे आमच्या दहेगावला सुद्धा द्यावे ही आमची ग्रामस्थाच्या वतीनं आमच्या दहेगाव सोसायटी, दहेगाव ग्रामपंचायत आणि पोलीस पाटील यांच्या वतीनं मी सरकारला विनंती करतो की सरकारने याच्यावर जास्तीत जास्त ॲक्शन घेऊन <clears throat> आणि आम्हाला सर्वांना शेतकऱ्यांना मदत द्यावी ही आमची विनंती.
राहता शहरात कोजागिरी पौर्णिमेनिमित्त अस्थमा शिबिराचं आयोजन दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12 ते 6 या वेळेत.
शिबिरात येण्याआधी नोंदणी बंधनकारक. शिबिरात देण्यात येणारी औषधी अत्यंत अल्प दरात पुढील 10 दिवसांसाठी 200 रुपये आकारले जातील. लहान मुलांच्या छातीच्या आजारावर विशेष औषधं उपलब्ध. या शिबिरात जुनाट सर्दी, बालदमा, नाकांचे हाड वाढणं, अस्थमा, टीबी झालेलं रुग्ण, सारख्या शिंका येणं, ॲलर्जीची सर्दी, धूम्रपानामुळे होणारा दमा या सर्व आजारांवर औषध देण्यात येईल. नाव नोंदणीसाठी संपर्क डॉक्टर कुलकर्णी आयुर्वेद पंचकर्म क्लिनिक, लोकरुची नगर, नगर मनमाड रोड, राहता. मोबाईल क्रमांक 9097070797, 8237179303.